त्याच्यात माझ्या पंचवीस फाईल आहेत सीएम कडे, त्याच्यात एकामध्येही तुम्ही त्याच्यामधल्या किती आहे त्यांच्या इकडे चार ते पाच ह्यांच्या आहेत, त्याच्यात तुमचा एकही सही गेलेला नाही. मी शेवटचा सगळेजण ए बाजूला जरा एक एकदा पाया पडू.
आपण हात जोडून पाया पडून सगळ्यांनी बोलतो आणि सगळ्यांना शेण आत्ताच लावणार. तुम्ही फक्त बोला बस.
नाही नाही अरे थांब थांब रे बाबा, थांब थांब एवढं.
शेण लावायचं.
जे जे जे
आपण हात जोडून पाया पडून सगळ्यांनी बोलतो आणि सगळ्यांना शेण आत्ताच लावणार. तुम्ही फक्त बोला बस.
नाही नाही अरे थांब थांब.
जे हात जोडून पाया पडून सगळ्यांनी बोलतो आणि सगळ्यांना शेण आत्ताच लावणार. तुम्ही फक्त बोला बस.
नाही नाही अरे थांब थांब. तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून सांगतोय परत, तुम्ही सगळे रिस्पॉन्सिबल आहे. हे घर आहे माझ्या शेतकऱ्याचं, हे माझ्या शेतकऱ्याचं घर आहे, लक्षात घ्या. जेवढे कल्प्रिट आहेत आम्ही काय सांगायचं सांगितलं. परत इकडे तुमच्या समोर पाया पडतोय, साष्टांग नमस्कार घालतोय तुम्हाला, तुमच्या समोर पाया पडतोय, साष्टांग नमस्कार घालतोय तुम्हाला, साष्टांग नमस्कार घालतोय तुम्हाला. ही शेवटची वॉर्निंग आहे. एक महिन्याचा टाइम आहे, परत एक महिन्यानंतर येईन, मग मला सांगू नका तुम्हाला कोणी शेण फासलं तर. हात जोडून सांगतो, तुम्ही सगळे करप्टेड लोक आहेत, मग तुम्हाला शेण कोणी फासलं, एक एक माणूस पकडून शेण लावेल.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी पैसे घेऊन बिल्डरसाठी काम करतात आणि शेतकऱ्यांवरती अन्याय करतात. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे chief planner Y S Reddy यांच्यावर कित्येक वेळा अँटी करप्शनची धाड पडली आणि त्यात ते दोषी देखील ठरले. परंतु कुठे ना कुठेतरी पैसे भरून पुन्हा त्या पदावरती वाय एस रेड्डी कार्यरत झाले. असं असताना वसईच्या पाम बिल्डरला वाय एस रेड्डी यांनी मदत करत शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला आहे आणि याला वाचा फोडलेली आहे Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी. कैलास पाटील यांनी आज Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयात जाऊन वाय एस रेड्डी यांच्या समोर लोटांगण घालत त्यांना साष्टांग नमस्कार केलेला आहे. त्याचबरोबर त्यांना धमकी देखील दिलेली आहे की जर तुम्ही शेतकऱ्यांची कामं केली नाहीत तर तुम-, तुमच्या तोंडावर शेण लावायला Agri Sena मागे पुढे पाहणार नाही. पाहूया या दरम्यान आगरी सेनेने Vasai Virar शहर महानगरपालिकेत घातलेला गदारोळ. पाहूया या संदर्भातली top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
सर नाही नाही नाही
तुम्ही तुम्ही मी मी आपल्या कमिशनर साहेब, कमिशनर साहेब आपण पण होता तिकडे.
कमिशनरशी बोललेला असेल सर, मी नव्हता. नाही सर, मी नव्हता.
साहेब विषय बघा, सिंपल विषय तुम्हाला समजवतो साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, हे घर आहे, तुम्ही कसं सँक्शन दिलं सांगा.
हम्म. आम्ही नाही दिलेला आहे सर. फर्स्ट दिलेला आहे, फर्स्ट परमिशन सिडकोचं आहे, मी त्याचा कंटिन्यू केलेला आहे सर. फर्स्ट परमिशन सिडकोचं आहे सर, दोन हजार दहाचा. हे लेटर बघा ना सर, आर्किटेक्टचं लेटर बघा ना सर, बघा ना सर.
तुम्ही तुम्ही ह्याची ह्याची कम्प्लिशन देतात, ह्या कोपऱ्यातली दाखवले ते, त्याची कम्प्लिशन देता तुम्ही, तुम्ही सीसी पण देता, ती कोणत्या बेसिसवर देता?
हम्म.
तुम्हाला दिसत नाही इकडे घर आहे, ठेवून दे सगळं ऑन पेपरवर. हे इकडे दिसते ना, याची तुम्ही कम्प्लिशन दिले एका प्रोजेक्ट, त्या प्रोजेक्ट मधलाच पार्ट आहे, त्याला कम्प्लिशन तुम्ही देता. तुम्ही
हो.
क्लीन क्लीन क्लिअरन्स देतात, कम्प्लिशन देतात. तुम्हाला दिसत नाही घर आहे.
पण याच्यामध्ये काय कंडिशन आहे सर? दोन हजार तेरा मध्ये असा कंडिशन टाकून परवानगी दिलेला आहे की ते बिल्डिंग आहे ना सर, ऐका ना सर, माझं ऐका ना.
सर बोला बोला.
मी काही असेल तर सर, मी मी कमिशनर साहेबांशी पण बोललेलो आहे.
मला त्याच्यावर मला एवढंच मी तुम्हाला रिक्वेस्ट शेवटची करायला आलेलो आहे.
तुमचा काही असेल.
मला तुम्ही पेपरामध्ये फिरवू नका. माझा शेतकरी जिवंत राहायला पाहिजे. हात जोडून तुमच्या साष्टांग नमस्कार घालायला आलेलो आहे मी आज.
ठीक आहे सर.
आणि ह्याच्यात जर तुम्ही सर मला पण पेपरात फिरवू नका साहेब.
पण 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 सर त्याच
तुम्ही काय आहे ना आम्हाला बरोबर माहिती आहे. तुम्हाला जेवढं पेपरात फिरवायचं हे शेवटचं एक महिन्याचं तुम्हाला टायमिंग देतो आम्ही.
काका बस जर आता शेडच लावायचा आपण हात जोडून माफी मागून सगळ्या सगळ्या अधिकाऱ्यांना शेड लावायचा.
अरे थांब ना आता एक जे जे जे
आपण हात जोडून पाया पडून सगळ्यांनी बोलतो आणि सगळ्यांना शेड आत्ताच लावणार. तुम्ही फक्त बोला बस.
नाही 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 अरे थांब थांब रे बाबा, थांब थांब थांब, एवढंच नाही, घाई नाही करायची. एक एक महिन्याचा टायमिंग देऊ आपण साहेबांना, काळजी करू नको. एक महिन्याचा टायमिंग देऊ आम्ही तुम्हाला, एक महिन्याचा टायमिंग देतो.
ठीक आहे
ह्यांच्यावर बघा, ह्याच्यामध्ये अजीव पाटील आहे, नाव घेतोय specifically, mister and Missus Ajiv Patil आहेत, मिस्टर अँड मिसेस मिसेस
शहा आहेत.
थांब ना जितूभाई शाह आहेत, मिस्टर अँड मिसेस
हेमंत म्हात्रे आणि हेमंत म्हात्रे आणि पं- पंकज ठाकूर.
आपलं हेमंत म्हात्रे आहेत, मिस्टर अँड मिसेस तेंडुलकर आहेत आणि मिस्टर अँड मिसेस तेंडुलकर पंकज ठाकूर आहेत. ऐका, ह्यांच्यावर जर तुम्ही फौजदारी केसेस केले नाही, ह्याच्या व्यतिरिक्त जेवढ्या माझ्या माझ्या पी I L आहेत त्याच्यामध्ये तुम्ही एकही से अजून तुमचा गेलेला नाहीये. का करत नाहीत तुम्ही? मला नाही ऐका ना, मी काय म्हणतो, मी मला माहिती नाही. तुम्हाला इकडे पगार मिळतो, शासनासाठी तुम्ही बसलेत, तुमच्यासाठी नाही बसले. तुम्हाला जेवढ्या पण माझ्या केसेस आहेत, माझ्या पंचवीस फाईल आहेत सीएम कडे, त्याच्यात एकामध्येही तुम्ही से त्याच्यामधल्या किती आहे त्यांच्या इकडे चार ते पाच ह्यांच्या आहेत, त्याच्यात तुमचा एकही से गेलेला नाही. ही शेवटचं सगळेजण ए बाजूला जरा एक एकदा पाया पडू, साष्टांग नमस्कार घालू.
सर, असा करू नका सर, प्लीज.
नाही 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 नाही, हे करायचंय मला.
नाही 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 सर, नाही सर.
तुम्हाला साष्टांग नमस्कार घालणार मी आज. आज शेवटचा साष्टांग नमस्कार घालायला आलेलो आहे. तुम्ही साष्टांग नमस्कार घातलेला आहे. आता जेवढे कल्प्रिट आहेत आम्ही काय सांगायचं सांगितलं, परत इकडे तुमच्या समोर पाया पडतोय, साष्टांग नमस्कार घालतोय तुम्हाला.
अरे पळून काय फायदा आहे त्याचा?
चार चार पाच पाच महिने झाले,
उत्तर द्या ना.
हे शेवटचा साष्टांग नमस्कार घातलाय,
एक एक कामं पूर्ण होत नाही तुमची.
आणि जर महिन्याभरात
हा, काम
ह्याच्या पुढे मी
नाही भेटला रिझल्ट तर मी इकडे फाशी घेणार.
करायचं असलं की तुम्ही पळून जातात.
हा you all are culprit.
काम करायच्या टायमाला पळून जातात पाच दाखवून. हा, दहा दहा वेळा यायचं का तुमच्या पाया पडायला?
जे जे पैसे घेतात ते सगळे कल्प्रिट आहेत.
दहा दहा वेळा यायचं का?
मी नऊ महिने झालं मी
उभी राहा आता, तुमच्या पाया पडतात, उभी राहा ना आता तुम्ही.
नऊ महिने झालं मी तुमच्या पाठीमागे येतो, हात जोडून गेलो, आज पाया पडलेलो आहे. माझ्या शेतकऱ्याला जर नाही मिळाला नाही तर जेवढे तुम्ही पैसे घेतात ना, चाळीस टक्के ना, चाळीस रुपये फूट घेता ना, जे जे चाळीस रुपये फूट घेतात, लॉवाल्यांना पण सांगतोय, जे जे चाळीस रुपये फूट घेतात तुम्ही ओपन आहात मग एक महिन्यानंतर. सर बघा, मी वर्षापासून मदत मी तुमच्या पाठीमागे फिरतोय, आज साष्टांग नमस्कार घातलाय तुम्हाला. ह्याच्या पुढे आता परत तुम्हाला हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यांना, माझ्या शेतकऱ्याला जगवा. तुम्ही बिल्डर कडून काय घेता मला काय लेनदेन नाही.
आहे आहे.
ज्या केसमध्ये तुम्हाला से म्हणायचं आहे, कोर्टाला से तुमचा पाठवायचा आहे, तुम्ही पाठवत नाहीये. आम्ही एक महिन्याचा टाइम आहे, परत एक महिन्यानंतर येईन, मग मला सांगू नका तुम्हाला कोणी शेण फासलं तर. हात जोडून सांगतो, तुम्ही सगळे करप्टेड लोक आहेत, मग तुम्हाला शेण कोणी फासलं, एक एक माणूस पकडून शेण लावीन, एक एक माणूस पकडून. आभारी आहे, thank you.
बातमी आपण पाहिलीत, विषय काय आहे तोही आपल्याला कळला असेल. खरंच Agri Sena Y S Reddy सारख्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवरती अंकुश लावू शकते? वाय एस रेड्डींचा कार्यकाल आपण जर पाहिला तर त्यांचं काम नेहमीच वादाच्या भोवऱ्यात आपल्याला पाहायला मिळतो. असं असताना खरंच या अधिकाऱ्यांना अद्दल घडेल का? आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.